ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. बीएसएनएल कर्मचाऱ्याचा संशयास्पद मृत्यू, आर्थिक अडचणी, मानसिक छळामुळे आत्महत्या केल्याचा संशय. आज दिनांक 16 रोजी विजयनगर येथील नवीन कोर्टाच्या मागे कृषी प्रदर्शन जवळील जागेत झाडाच्या बुंध्याजवळ गवतात एक पुरुष मृत अवस्थेत आढळून आला. मृत व्यक्तीची ओळख विलास रामू कोळी, वयवर्ष 65, राहणार वांडलेसवाडी, गल्ली नंबर 5, नाना पाटील कॉलनी अशी आहे.
ही माहिती मिळताच विश्रामबाग पोलीस ठाण्यातील अधिकारी, कर्मचारी, आपत्तीकालीन पथक व स्पेशल रेस्क्यू फोर्स घटनास्थळी दाखल झाली. पंचनामा करून मृतदेह तपासणीसाठी सांगली शासकीय रुग्णालयात पाठवण्यात आला. विलास कोळी हे बीएसएनएल कार्यालयात ड्रायव्हर पदावर कार्यरत होते. निवृत्तीनंतर गेली 5 वर्ष ते आपला पगार, पेन्शन व अन्य लाभ मिळावेत म्हणून सतत कागदपत्रांचा पाठपुरावा करत होते. मात्र एक वर्षानंतरही त्यांना लाभ मिळाला नव्हता. यामुळे त्यांना आर्थिक अडचणींना सामोरं जावं लागत होतं. या मानसिक त्रासाला कंटाळून त्यांनी आत्महत्या केली असावी असा संशय नातेवाईकांनी व्यक्त केला आहे. पोलिसांनी सर्व बाजूंनी चौकशी करून दोषींवर कारवाई करावी अशी मागणी केली आहे. पुढील तपास विश्रामबाग पोलीस ठाणे करत आहे. MAHANKARYA NEWSसाठी आदी माने, मिरज.